जय महाराष्ट्र. नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला होते. निलंगा नगर परिषद तशी बघायला गेले तर अतिशय महत्त्वाची नगर परिषद. अनेक सत्ताधारी लोकांनी, मोठ्या मोठ्या लोकांनी सत्ता उपभोगून अजूनही निलंगा शहरातील नागरिक प्रश्न जसेच्या तसे आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाच्या वतीनं लिंबन महाराज रेशमे हे जुने, ज्येष्ठ, अनुभवी, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे आणि अतिशय निस्वार्थपणे जनतेची सेवा रात्रंदिवस करणारे यांना उमेदवारी या आघाडीच्या वतीनं दिलेली. मशाल त्यांची निशाणी आहे. या नगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार संयुक्तरित्या निवडणूक लढते. मशाल निशाणी आणि तुतारी, तुतारीवाला मनुष्य ही निशाणी घेऊन आम्ही लढतोय. येणाऱ्या काळात परिवर्तनासाठी निलंगा नगर परिषदेमध्ये लिंबन महाराज रेशमे यांची मशाल आणि तुतारीवाला मनुष्य अशा सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या, ही नम्र विनंती.